Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव बसस्थानकातून अनेक बस गाड्या वेळापत्रकानुसार सोडण्यात येत नसल्याने प्रवाशांची, विशेषतः शाळकरी मुलामुलींची मोठी कुचंबना होते. मंगळवार दिनांक 26 रोजी सायंकाळी 5:30ला मुंगीला सुटणारी बस 8 वाजले तरी लावण्यात आली नाही. तेव्हा या मार्गावरील शाळकरी मुलामुलींची मोठी घालमेल झाली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता फुंदे, कॉम्रेड संजय नांगरे, युवा नेते कमलेश लांडगे यांनी ही बाब स्थानक प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी बसस्थानकातून सुटणाऱ्या व येणाऱ्या बसेस रोखून धरल्या. पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तात्काळ आंदोलनस्थळी अधिकारी व कर्मचारी पाठवून दिले. पोलिसांनी आंदोलक कार्यकर्त्यांशी तसेच बसस्थानक प्रमुखांशी चर्चा करून अखेर बसस्थानक प्रमुख शिंदे यांनी मुंगीला बस लावून येथून पुढे बस वेळेवर सोडण्याची लेखी देऊन रात्री 8:30 वाजता मुंगीला बस सोडल्याने सुरू असलेले आंदोलन मागे घेण्यात आले. या संदर्भात RPI Athawale गट व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देखील विद्यार्थी विद्यार्थिनींसमवेत आगार व्यवस्थापकांची भेट घेऊन निवेदन दिले होते. गदेवाडी व मुंगीसाठी शालेय विद्यार्थिनी अधिक असतात. गेल्या काही दिवसात तर या बसगाड्या रात्री 7-8 वाजता सोडल्या जात असल्याने शालेय विद्यार्थिनी विद्यार्थिनींचे मोठे हाल होत होतात.
5:30ची बस आहे, आज 8 वाजले, रोजचाच टाइम आहे हा. इथं एकतर पोरी सुरक्षित नाही आहेत, घरी आमचे वाट बघते, रोजच अशी बस लावते ते. यांना मुंगी बस आहे.
कोणती गाडी? मुंगी बस रोज असं होतं का?
हा, रोज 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 7ला लावते ते.
5:30ची बस आहे आमची मुंगी, दररोज 8 वाजते. 5:30ची बस आहे आमची मुंगी, दररोज 8 वाजते. आज पण तिने 8 वाजले. आम्ही घरी कसं जायचं? आम्हाला घरचे आमचे वाट बघतात, घरी जायला आम्हाला 10 वाजतात. दररोज असं करतात ते. डेपोमधून सुद्धा बस देत नाही. आई वडील आमची वाट पाहतात, मुली आमची मुली सुरक्षित नाही. 5:30ची बस असून सुद्धा 8 वाजतात. म्हणजे आम्ही अभ्यास केव्हा करायचा? आम्ही 11वीला आहोत, आम्ही अभ्यास केव्हा करायचा? असं जरा चालीत राहिलो तर आम्ही स्टँडवरच असंच फिरत राहतो ना.
इथं सकाळी शाळा 7ला येतोय. इथं माझी शाळा आहे, माझी या वर्षी मी 10वीला आहे. 21 तारखेला आमची बोर्ड परीक्षा आहे. असं 10 वाजता घरी गेले आम्ही अभ्यास केव्हा करायचा? माझं घर आहे ना 3 किलोमीटर लांब आहे स्टॉप पासून. मी केव्हा जायचं आणि केव्हा यायचं? हा, वस्तीवर राहतो मी. मग करायचं काय मी?
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.